नमस्कार मंडळी, गावगाड्यामध्ये आपलं स्वागत. आपण आनंदी असालच, मजेत असाल. दिवाळी आता संपलेली आहे आणि गावगाडा आपल्या नियमित कामाला लागलेला आहे. आता गेल्या दोन दिवसापासून हवामान एकदम बदलले असून परत पावसाचे आगमन झाले आहे. गा गावगाड्यातील म्हणजे शेती दिवाळीमध्ये काही काम होते, तर गाव शेतीची कामे आता सुरुवात व्हायला सुरुवातच होणार होती. कापूस वेचणी चालू होती, ऊसा ऊसाचे कारखाने आता सुरू होतील आणि त्या कारखान्याला ऊसतोड सुरू होईल. परंतु ह्या अवकाळी पावसाने हे सगळं चक्र विस्कळीत होईल. म्हणजे एकतर मा मा म्हणजे कांद्याला कापसाला म्हणावं तसा भाव नाही आहे आणि त्यात हे सुलतानी संकटाबरोबरच हे आसमानी संकट काय आता शेतकऱ्याचा पिच्छा सोडत नाही आहे. बदलत्या हवामानामध्ये ही खूप जशी चिंतेची बाब आहे. आता गावगाड्यामध्ये सध्या दिवाळीचं आता माईलेकी सासरला येत आहेत, भाऊबीज सुरू आहे, माहोल तसा आहे. परंतु यावर्षी दिवाळी काहीशी थोडीशी शेतकऱ्यासाठी अडचणीचीच राहिली, त्याचा बाजारपेठेवरती परिणाम दिसून आला. आता क्रीडा क्षेत्रामध्ये जे घडामोड म्हणाल तर सध्या क्रिकेट आणि क्रिकेटच सुरू आहे. महिलांचा वर्ल्ड कप सुरू आहे. इकडं ऑस्ट्रेलिया दौऱ्याला आपण गेलेलो आहोत. तीन दिवसाच्या एक दिवसीय मालिकेत पहिले दोन सामने आपण हरलो. आजचा तिसरा सामना सुरू आहे. आत्तापर्यंत एकशे अठरावरती ऑस्ट्रेलिया पहिल्यांदा पंचगरचे दोन बाद धावा झालेल्या आहेत. कमीत कमी हा सामना जिंकून सन्मानाने आपण ही मालिकाची शेवट करावं अशी क्रीडारसिक म्हणून आपली अपेक्षा असणार आहे. महिलांचा वर्ल्ड कपमध्ये आपण सेमीफायनल जवळपास क्वालिफाय झालेलो आहोत. ते पुढच्या आठवड्यात सुरू होतील ते क्वालि म्हणजे तुमचे उपांत्य फेरी सामने. त्या अगोदर उद्या आपला एक बांगलादेशबरोबरचा सामना आहे, त्याचा नक्की आनंद घ्या. काल आपण जो न्यूझीलंड विरुद्ध विजय मिळवला दोन दिवसापूर्वी, त्याविषयी मी गावगाड्यात म्हणजे एक व्हिडिओही पोस्ट केलाच होता. परंतु त्यामध्ये एक गोष्ट मी नमूद करतो की स्मृती मानधनाला ज्यावेळेस या मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार दिला, त्यांनी स्पष्ट सांगितलं की मला हा धक्का आहे. हा खरा म्हणजे प्रतिका रावलला हा पुरस्कार मिळायला पाहिजे होता, कारण तिने एकशे बावीस धावा केलेल्या होत्या, एक गडी बाद केला होता, एक झेल घेतला होता, म्हणजे अष्टपैलू कामगिरी केली होती. परंतु ते कधी पुरस्काराबाबतीत काही वेगळ्या पद्धतीने निवड समिती विचार करते, हरकत नाही. परंतु स्मृती मानधनाचं कौतुक केलं पाहिजे की तिने आपल्याला मिळाला पुरस्काराची मानकरी ती दुसरी खेळाडू आहे हे सांगणं म्हणजे एक चांगल्या प्रकारची एक दिलदार वृत्ती या ठिकाणी. आणि ही दिलदार वृत्ती खेळातच नव्हे तर आपल्या व्यवहारात सुद्धा दिसून यायला पाहिजे. गावगाड्यामध्ये आता नगरपरिषद निवडणुकीचं वातावरण सुरू झालेलं आहे. लोक आम्हालाही विचारतात की आपली काय भूमिका आहे, तर पक्ष म्हणून आमची भूमिका ठरेल. परंतु एक गावचा सर्वांगीण जर विचार करून जर निवडणूक करायची असेल तर निवडणूक ही जातीगोती जथ्था वित्था या गो याच्यावरती चालते, परंतु ती विकासावर चालली पाहिजे असा आमचा नेहमीचा आग्रह आहे आणि त्याची गरज आहे, विकास आणि विचारधारेवरती. परंतु आजकाल त्या गोष्टीला तिलांजली दिली जाते. वेगळ्या पद्धतीने निवडणुका होतात. त्या मानाने आपल्या गावामध्ये तसं राजकारणाचं वातावरण खूप चांगलं आहे. निवडणूक संपली का विषय संपतो. तरी संपला असला तरी विकासाच्या दृष्टिकोनातून काही सामाजिक घटक असतात, त्यांना न्याय मिळालाच पाहिजे. आपल्या गावाची जर लोकसंख्येचा तुम्ही जर विचार जर केला तर आपल्या गावची लोकसंख्या आणि सध्याची मतदारसंख्या जर पाहिली तर जवळजवळ तेवीस हजार लोकसंख्या जवळ चाळीस हजारच्या आसपास आहे. त्याच्या पंधरा टक्के मागासवर्गीय समाज आपल्या गावामध्ये आहे वेगवेगळ्या जातीचा. नंतर एस टी आपल्या गावामध्ये अठराशेपर्यंतची लोकसंख्या आहे, म्हणजे जवळ एक टक्क्यापर्यंत ते आहेत. आणि अल्पसंख्याक आहेत, ओबीसी आहेत. या सर्व दुर्बल घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासनाने काही योजना केलेल्या आहे. परंतु आपण नागरी भागात येत असल्यामुळं त्या वैयक्तिक लाभाच्या योजनाचा आपल्याला फायदा होत नाही. जिल्हा परिषद पंचायत समिती हद्दीमध्ये वैयक्तिक लाभाची योजना या सर्व घटकांना मिळत असतात. शासन जाणीवपूर्वक त्यासाठी एक विशेष घटक योजना बनवत असते. परंतु आपला नागरी भाग आल्यामुळं आपल्याला त्यामध्ये त्याचा लाभ घेता येत नाही. त्या योजनापासून आपण वंचित राहतो. आणि तसा जर विचार जर केला तर केवळ एक लोकसंख्या हाच विषय आपल्या नगर परिषद आहे. बाकी इतर ज्या गावठाणातल्या इथल्या मोठ्या नगर परिषद आहेत त्यांच्या तुलनेमध्ये आपल्याला इन्कम काही नाही. शेतीचा हा महत्त्वाचा व्यवसाय आहे. म्हणजे एक प्रकारे आपण अजून आप आपली नगर परिषद एक केवळ नगरपालिका झालं म्हणून आपण नागरी क्षेत्रात आहोत, परंतु आपलं कार्यक्षेत्र पूर्ण ग्रामीण आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना, ह्या दुर्बल घटकांना ह्या विशेष घटक योजनेचा लाभ झाला पाहिजे असा आमचा आग्रह आहे. आणि मी याबाबतीत तत्कालीन लोकप्रतिनिधींना, तुमच्या मुख्याधिकाऱ्यांना वारंवार पत्रेवर दिलं, आताच्या आमदारांना पत्र दिलं होतं, त्यांनी विधानसभेमध्ये हा विषय पण मांडलेला आहे. परंतु याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट की जी लिडरशिप असते त्या लिडरशिपचं व्हिजन जे असतं या दुर्बल घटकाप्रती त्यांचं मत काय आहे, त्यांची भूमिका काय आहे, त्यांना याविषयी आस्था आहे का, ती जर असेल तर त्या दृष्टीने ते विचार करतात. आणि त्या दृष्टीने विचार करणारं नेतृत्व जर असेल तर ते स्वतःहून आपल्या नगरपालिका फंडामधील काही भाग या योजनासाठी तयार करून त्यासाठी एक विशेष मान्यता घेऊन वैयक्तिक लाभाची योजना, म्हणजे तुम्हाला वैयक्तिक लाभाची योजना, तुम्हाला कोणाला बैलगाडी, कोणाला कोणाला ट्रॅक्टर घेता येईल, कोणाला बी बियाणे मिळेल, कोणाला विहीर मिळेल, कोणाला त्यासाठी कनेक्शन मिळेल, अनेक योजना आहेत. जवळजवळ सात सात मला वाटतं चोवीस पंचवीस योजना आहेत त्याच्यामध्ये. तर या योजनाचा लाभ त्यांना मिळाला पाहिजे. म्हणून विशेष घटक योजना ही वैयक्तिक लाभाची म नगरपालिका याच्यामध्ये, कारण आपलं आपलं जे क्षेत्र जे आहे ते शेती आहे आणि एक ग्रामीणच असं आपलं वातावरण आहे, फक्त लोकसंख्येमुळे आपली नगरपालिका झालेली आहे. तर इथून पुढच्या काळामध्ये या घटकासाठी काम करण्याच्या दृष्टिकोनातून कोणता कोणतं नेतृत्व तुम्हाला योग्य वाटतं अशा नेतृत्वासोबत तुम्ही जाण्याची भूमिका घेतली पाहिजे, अशी आमची भूमिका आहे. आमची भूमिका या राज या निवडणुकीत काय असेल ते आम्ही पुढच्या काळात निश्चित स्पष्ट करू. परंतु तुम्ही जेव्हा मतदान कराल त्यावेळेस तुम्ही जाणीवपूर्वक विचार करा की मतदान कोणाला करायचे. धन्यवाद.